हॅलो मैत्रिणींनो माझ्या, बघा आज मी माझ्या छतावरच्या गार्डन गार्डनिंगमध्ये मी भेंडी तोडत आहे. आणि ही भेंडी तीन महिने झाले होते बघा लावली होती मी. ही भेंडी ऑर्गॅनिक आहे, बिना खताची, कारण याला खत वगैरे काही टाकलेला नाही मी. आणि हे आपलं शेणखत वगैरे, थोडं लेंडीचं, शेळ्यांचा खत, ह्या अशा खतावरच भेंडी. आणि बघा आता हे भरपूर भेंड्या निघल्यात, कमीत कमी तीन चार माणसांच्या भाजी तर नक्कीच होणार बघा. किती जरी मोठी भेंडी झाली तरी पण ती काही एवढी निब्बर झालेली नाही बघा. आणि आज मी हे गुलाबाचे फुलं एक झाड लावलेलं आहे बघा, त्याला फुलं पण लागलेले आहेत, ते पण तुम्हाला दाखवत आहे मी. आणि बाजूला एक जांबाचं झाड मी टाकीमध्ये लावलेलं आहे बघा. एवढे भरपूर जांब लागले ना, म्हणजे एका फांदीला कमीत कमी पाच सहा जांब लागले. आता ते छोटे छोटेच आहेत तरी पण मी तुम्हाला तिथून जात आहे म्हणून मी दाखवून देत आहे. आणि बघा ह्या भेंडीला एकच झाड आहे, मात्र नऊ दहा भेंडी लागलेली आहे बघा ह्या भेंडीला सुद्धा. आणि हे तुम्ही सुद्धा करू शकता. आपण जर एखादे रोपटे वगैरे कुठे भेटत असतील, रोप म्हणजे एक एक रुपयालाच असतो ते, नाहीतर आपण घरी जरी पुडी आणून आपण रोप तयार करून सुद्धा लावू शकतो. असे दहा पाच झाडं भेंडीचे, काही चार पाच वांग्याचे झाडं झाले तरी पण आपल्याला भरपूर भाज्या खाता येतात घरी. म्हणजे बाजारामधून आपण जे खताचे वगैरे भाजी घेतो तर त्याच्यामुळं आपण घरी जर केलं तर काही हरकत नाही.
ती पण घे ना. घे ती पण, कडक होऊन जाते.
आणि महिलांना तर म्हणजे फार उत्साह असते की कोणत्या बी गोष्टीचा आपण करायला पाहिजे म्हणून. आता घरी भरपूर कामं असतात, त्यातला वेळातला वेळ काढून जर माझ्या मैत्रिणीनं जर अशी थोडंसं गार्डनिंग केलं छतावरती, तुळस पण कामीच आहे आपल्या, कारण सकाळी दोन तीन पानं तुळशीचे पण खाऊ शकतो आपण. आणि हे बघा हे सगळ्या पदार्थाचं म्हणजे सगळंच आहे माझ्याकडं. कोरफडसुद्धा आहे, तुम्हाला दिसत असेल. आणि अंगूरची पण वेल आहे बरं का. मी सगळंच थोडं थोडं लावलेलं आहे. ह्या मिरच्या पावसामुळे थोडं खराब झालं, रोग पडला होता त्याच्यावर, तरी पण मिरच्या चांगल्या लागल्या. ही तिसऱ्यांदा मी तोडत आहे, कारण भेंडीसोबत थोडी हिरवी मिरची जर असली तर आणखीन टेस्ट भेंडी होती. बघा आता ही भे मिरचीसुद्धा मी घेत आहे. आणि सगळ्यांनाच करायला पाहिजे बरं का. ऑर्गॅनिक म्हणजे आजकाल खाण्यासाठी हे आपल्याला थोडं भाजीपुरतं जरी झालं सकाळच्या तरी पण खूप झालं. आणि पालक वगैरे आपण टोपल्यामध्ये भरपूर लावू शकतो ना, हे की नाही. तर तुम्ही सगळ्याला माझी विनंती राहील की आपण सगळ्या महिलांनी हे करायला पाहिजे. आणि हे यूट्यूब चॅनलला आपल्याला सगळ्याला टाकायला हरकत नाही. आणि माझं जर आवडलं असेल तर सस सबस्क्राय करा. <laughs> आता बघा टमाटेसुद्धा तोडले बरं का मी. टमाटे चार पाच लागले झाडाला, पण एक टमाटे.